ए छोटे छोटे कुठे? चल की छोट्या, व्हिडिओ काढायचा ना तुला मोकार.
जा रे जा रे मग कर व्हिडिओ.
आता पाच वाजलेत कर बाय. हो का आमचा विषय?
हो गेले, वाजून गेले पाच.
अ सर बघा की राव, वर बघा राव, आपल्याला बघा आज कसं दिसतंय व्हिडिओ, दाबात नुसतं.
हम्म.
ए आणखी कसं काय विषय खोल आहे का नाही?
चांगलं या.
विषय खोल आहे आज. आज गँग आहे सगळं संग सोबती स्मार्ट. आज लय भारी दिसतंय लागा बाय, झापूक झुपूक मध्ये दिसतंय आज. अ अनिल शेठ या की राव व्हिडिओ मध्ये चालू केलंय म्हणे. ये ये का आजचे दिवस ये. वहिनीला दाव थांबा. अ वहिनी या.
काय चाललंय तिकडं?
कसं काय राव आद्या ग बस पाच मिनिटं वहिनीला जाऊन दे. कसं आहे, काय चाललंय वहिनी?
लय भारी, लय भारी.
हा एक नंबर दिसत. ए अनिल शेठ लय तपन लावतोय लागा तू तर, काय कळणार काय होईना.
हा,
मग काय धरणं बसला इथं. डच्ची गाडी येते का नाही आज?
येईल ना.
कवाशिक
सात वाजता.
म्हणजे
उद्या होय. काय लागा ते आज आज उद्या उद्याच करते ला. विशाल सरांनी तर तर काय चालू केले काय माहिती आल्या. सर काय व्हिडिओ काढला काय बागेत एखादा?
नाही, ते हानो आलता आंबा बांधायचा म्हणजे बघायला.
मग कोणता हानूर?
ही ही पळस
हानुकडा. हा हा बांधायचा अवजार आहे काय? आंबा बांधायचं कसलंय
त्याला डाळिंब बांधत नाही का ते सारखं
ते? लेझर आहे का काय नेमकं? सरी काढायचं कसले?
काकऱ्याला ते ही बसून घेतले त्याने.
त्यातले दगड यायचा लागते ना गिर बाय.
ए गप की गीता फुलते.
हा का भयाला का तू कसला जबर दिसतोय रे?
कशाला तवा नाही येत.
हा नाद खोळा दिसतोय का नाही?
बारी दिसतो
बाया बाया दोनच दिसते.
मग छोट्या बोल काय तरी. हं आता व्हिडिओ चालू केलाय ना, बोल बरं काय तरी.
लय छोट्या बड्डेला या बनवा संध्याकाळी.
शिवे शिवे द्यायच्या नाही तर बाकीच काय बोला. हं हा वहिनी कोणा वहिनी कोणाचा बड्डे सांगावं?
बड्डेला या बनवा संध्याकाळी. छोट्याचा बड्डे, मंग्याचा बड्डे.
हा तो का बाबा मला शंभर दिल्या तर बघू आता काय नियोजन होतंय काय माहित.
मग याचा बर्थडे हाय या. हे आमचं गलाय, आमचं गलाय,
अय शंभर दिल्यात मला चॉकलेट आणा तेवढ्याच्या.
होय का?
ए आद्या घर कोणाचंही?
आमचं.
कवा यायची गाडी पालस्टरला मग?
जाम दोनशे
आ, उद्या.
उद्या यायची होय.
हा.
काय नाद करते नाद करते काय म्हणते इथं वहिनी कशी असते तर. ए वहिनी स्माईल टाकते ना.
ए,
आण बा बितड्याच कडल कार थांबलाय तू.
एका जागेवर नको लागते जाऊ सारखं.
काय लागा आण भाऊ तसंच असतं लागा काय गप्पा छप्पा आणायच्या असत्यात.
माणसं वेगळी गप्पा वेगळ्या.
मग व्हिडिओ कसा रंगायचा रे अनभाव?
ए बघा आमचा फोटो.
<laughs> तो का आद्या बघ की तिकडे लाकूड आहे ती.
हे लागन लाकूड.
ए चला
अय यायचं तुम्हाला, चला
चला
चला आद्या येऊ मक्कर काढून एक चल
बघा
नियोजन. चला चला ए चल की छोट्या तुला शिकवीत म्हणून चल.
म्युझियम टाकते.
चाललाय छोट्याला शिकव दोनशे.
छोट्याला शिकवितो म्हणे. छोट्या कसं बोलायचं? हा बोल.
नाटक यायच लागतंय.
नात करते का नाही दुसरं बोल काहीतरी. पप्पा कुठे आहेत काय सांग, मम्मी काय करते, नात करते काय काय विषय ते.
ए, मी म्हणू मी म्हणू
हम्म बोल बोल की.
आमचं गल्ल ही.
हा तुझं हा.
चला आम्ही इकडे चाललोय आता देवा, आम्ही इकडे चाललोय आता.
कुठं कुठं चाललाय तू?
काका बोलाय तिकडे रानात चाललोय आम्ही आता.
ना ना तुम्ही छोट्या काय बोलतो मग?
हा
कठीण फिटीन कवा करायची जंगल झाली.
मी म्हणलं बी अन मग हे काय
हा
परवा दिवशी परवा
ठीक आहे.
हम्म
उद्या परवा करेन.
चिल्लर पार्टीचा नाद करायचा नाही होय छोट्या.
मग
चिल्लल पार्टीचा नाद घालायचा नाही.
शेतनं किती वाजता आला छोट्यात? हम्म
अकरा वाजता.
होय. कसं वातावरण झालंय, पाच वाजल्यात.
हे डिपो आहे आपला.
डिपो नाही बाबा, डिपो काय धाव तू मगे छोटी. पण कार्यकर्ते कोण नाही आज संगन काय खरे.
अरे तो ती बायांची नाही आलेत नाही अजून.
कुठे आहे बाहेर?
ना
ती माका तिकडे आहे.
तिकडंच येईल का बाहेर? बाहेर कुठे येतं इकडं तवा आणि काय खरे बाहेरच.
नात काय नात
तिकडं ताईला मोहळ असते ना का रे?
हात काय ए तिकडे चल, तिकडे जाऊ बोल आंब्याला.
होय रे. रगेल व्हिडिओ टाकले म्हणजे कसं होय छोट्या. छोट्या तुला बोला बोला शिक रे छोट्या तू.
काका गेला तिथं.
काय बोलायचं मित्रांनो, काय चाललंय काय नाही मग.
अय तिथं बघ, काय तिकडं आता.
मित्रांनो काय चाललंय,
हं चल तूच बोल. हा मी गप बस बोला. हा एवढं नाही बोल. बोल की.
कसं चाललंय, कसं चाललंय?
कुठं चाललाय? ते काय चाललंय रानात मला.
रानात चाललंय.
हा अजून?
माहोल हुडकाला.
माळ हुडकायला,
हम्म अजून
कणस खुडायला,
कुठं नसते का
मका काढायला.
या मायला नाही तीच पत्का करतो हिला. मग
त्यासाठी आलाय काय इथं?
कसं दिसतंय छोट्यात चिकन गाड कसं आहे गडी? चाय चायना माल आहे, चायना माल. कसा आहे चायना माल? नाद खोळ आहे.
नात करते का नात करते?
चल फिरून असंच गोल फिरून आलं म्हणजे कसं आहे, एक राऊंड टाकला का नाही?
अय तिकडे जायचं बोल, तिकडे जायचं माहोल हुडकाला.
कुठं जायचं?
तिकडे बोल.
तुला आंब्या बसू आणि आता माकड
आज आला का चप्पल फाटली काय रे तुझी?
नाही हो.
छोट्या तुझं सँडल का तोडलाय मागणं? हा
अरे गरीबाची पळ आहे.
गरीबाची वेळ तावा. हम्म
अय अय काका तिकडे जायचं त्या गोल आंबे खाली. अय गोल आंबे खाली चाललोय आम्ही आता.
नजारा
चला माहोल हुडकाला जायचं आता आम्हाला.
माहोल का जायची ना. चल.
हा चला. ए आता नुसतं मावाला आहे, मावाला.
हम्म
आमचा आव्या पुढे चाललाय.
हम्म हम्म छोट्या तर चप्पल कशामुळे तोडली असेल बरं मागणी?
आणि काका आणखीन
का फॅशन केली?
तसं सारखं चप्पल काढायचं घालायला लागते.
हा होय.
ते- ते- ते-
इकडे बघा रे, चला. हा
कसं चाललंय मित्रांनो बघा इकडे.
हम्म
बघा आम्ही चाललोय का मित्रांनो, आम्ही चाललोय आता मावल उतावला
कुठं चाललाय? कुठं मावा उठवायची?
तिकडे गोलांच्या खाली.
चला मावा उठवायची, चल.
चला हा चला
काय का
चल, तुला काय लागतं काय काली काय आली नाही काली ही
हम्म छोटे
आज हुडकून खायचं.
ए छोटे पप्पाचं काय नियोजन चाललंय काय नाही
बरंच नंबर खाली झोपते.
काय बोलतो?
नाच करते का? नाच करते
आमचं नाव आधे म्हणतोय नाच करते का लय आधी करते नांगाडू.
नाही करते काय
असा व्हिडिओ बरा निघतोय का रे?
निघतोय की मेंढी पाच मेंढी पाच
छोटे बी दिसतोय बरं का तसं म्हणायला थोडा थोडा. ए not joke, तसलं बोलू नये. व्हिडिओ मध्ये शुद्ध भाषेत बोलावे, व्हिडिओ काढताना नीट बोलावे. माणसं चपली हाणू शकतात काय.
आणि छत्रीला उलटा केला आहे
हा
आणि कोण
कसं आहे छोटे व्हिडिओ कसा निघतोय बघ बरं.
चांगलं चांगलं.
हम्म
चांगला निघतंय.
निघतोय ना. चला
चला मावलं होतं जायचं.
आले रानात जरा पाच वाजता जरा मोकार हे आधी ती हो कस करते बरं.
हॅलो मित्रांनो, हॅलो मित्रांनो,
हा हा मग
आम्ही चाललोय मावल होताला मी काका छोट्या
हा मावा उठून चावल्या मागणं.
चालली आहे कालाचा ते काली पेटी आणली का मावल होताला त्याला जुल लागतो कल्लाला, जुल लागतो म्हणजे जुल लागतो म्हणजे जुल टाकतो त्याच्या वास घेत नाही ते नुसतं ते ऊन जाते चिटकुने.
हा कसला दूर कसला असतो? हा हा हा
चला मग.
छोटे त्या ब हं
हा कसं दिसतंय आम्ही बरं दिसतंय.
हं हं. कसं म्हणा छोटे अजून एकदा.
असा आमचा कांदा इकडे नातखुळा.
हं हं
आणि ही का बघा काकाचा नाथ खुला आहे, नाथ खुला आहे.
नात केला पण वाया नाही गेला.
बर. हं
ए बोला बघ
ग बस ग बस. मवाळ कुठे तुम्ही मला का तंगडीत आणलं इकडे?
गोला हंड्याखाली
इतक्या लांब असतोय मवाळला का आधी? कुठला गोल आंबान काय कुठे छोटे?
हो इकडे मावळ आहे एक, इकडे बघ आपण
चल बरं बघायला.
हातात तिथं बाबा
नैनो छोटे डॉन आणि आदू डॉन यांच्यासोबत स्पेशल व्हिडिओ आहे. सुट्टी नॉट नुसतं म्हणतात मवाळ मवाळ. तिथं मावळ आहे म्हणते तिथे. ओके इथं मावळ आहे.
कसं आहे गवळ आहे झाडा यायचंय उद्या.
यायला थांबा धावतो बरं का, प्रयत्न चालू आहे धावायचं.
बाबा दाखव मला.
महोळ गहुलंय बरं का. आयला दिसतंय का नाही काय नाही तुम्हाला आता. कुठं शिकाय गड्या महोळ
काय माल टक टक तुझ्या डोक्याच्या उभं.
कसं आहे मावाला दिसतंय रे, दिसतंय रे,
दिसतंय का बघा बरं. हा हाला मोहोळ आहे
दिसतंय रे.
आलाय.
हसपईच्या झाडाला.
मावाला दिसतंय रे.
छोट्या खाली उतर लागन का, खाली उतर.
कसं आहे मावाल, कसं आहे मावाल.
हो छोट्या बघा आमचा, हो का कसं करतोय, हो का बघितलं, येऊ येऊ करतोय.
येऊ येऊ कसं चंगाला बोले कू,
ए माऊल कुठं आहे?
हो छोट्या कसं करतोय, येऊ येऊ करतोय.
चंगाला बोले कू.
बस विषय खोल.
ए माऊल घेऊन गेला आहे.
चला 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 घरी.
लावता लावता. आणि उद्या उद्या माऊल उचलायला यायचंय.
हो ग, हो काय छोट्या बघ इथं कसं काय निघतंय, हो. कसं निघतंय छोटं लय बाहेर निघतोय रे तू. हम्म आधी इकडे शेवटनं लागा, शेवटनं विषय नको का,
अरे दिसशील का रे तू?
दिसतंय की.
दिसतंय ना.
हा
करायचं का बाय बाय रामकृष्ण हरी करून टाकायचं, करायचं का रामकृष्ण हरी मनाभर सगळे रामकृष्ण हरी म्हणा आधी.
हा
हा छोटे म्हण रामकृष्ण हरी. हा म्हण की, म्हण की रामकृष्ण हरी.
चल म्हण की
हा ए म्हण आधी रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
लांब किंच झाली.
ओके बाय बाय म्हणा, बाय बाय. चल
Bye bye.
Bye bye tata, bye bye tata.
End होय नाही काय रे व्हिडिओ.